नमस्कार रसिक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण कविता ऐकतो आहोत अगदी वेगळी, रम्य दुपार. पावसाळा संपल्यानंतर जेव्हा वातावरणात थंडावा असतो आणि दुपारी ऊनही शांत असं असतं, तेव्हाची ती दुपार, त्याचं हे वर्णन. ही रम्य दुपार, ही रम्य दुपार मज आनंदवी अपार. ही रम्य दुपार मज आनंदवी अपार. आषाढ कोसळून श्रावण बरसून गेला, भादवा अर्धा सरला. आषाढ कोसळून श्रावण बरसून गेला, भादवा अर्धा सरला. पाचूने नटलेली सृष्टी सारी, मनास देई नवी उभारी. पाचूने नटलेली सृष्टी सारी, मनास देई नवी उभारी. प्रसन्न मंगल ही भासे वेला, प्रसन्न मंगल ही भासे वेला, मनी क्षणात स्फुल्लिंग उजळला, मनी क्षणात स्फुल्लिंग उजळला. प्रकाशाची उघडली कवाडे, प्रकाशाची उघडली कवाडे, मंद वाहतसे वारा, लख उन्हाने नाहते धरा, लख उन्हाने नाहते धरा. शांत अशी ही मध्यान्ह वेळ, शांत अशी ही मध्यान्ह वेळ, मोद हृदी दाटे जसा ब्रह्मानंदी मेळ. ही रम्य दुपार मज आनंदवी अपार, ही रम्य दुपार मज आनंदवी अपार. धन्यवाद.